आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील मुंजवाड येथे पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाल्यामुळे तसेच कचऱ्याच्या समस्येमुळे मुंजवाड येथील महिलांचा मुंजवाड ग्रामपंचायतीवर बेधडक मोर्चा. मुंजवाड ग्रामपंचायतीकडून ग्रामस्थांना सहा ते सात दिवसात पाणी पुरवठा, तोही अवघे पंधरा ते वीस मिनिटे होते. तसेच घंटागाडी पंधरा ते वीस दिवसांपासून गायब झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मुंजवाड ग्रामपंचायतीकडून ग्रामस्थांना सहा ते सात दिवसात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जात असून तोही पंधरा ते वीस मिनिटे अत्यल्प पाणी पुरवठा होत असल्यामुळे नागरिकांना ते पुरतही नाही व नागरिकांचे हाल होत आहेत. तसेच पंधरा ते वीस दिवसांपासून ग्रामस ग्रामपंचायत घंटागाडी कचरा गोळा करण्यासाठी तसेच येत नसल्यामुळे कचऱ्याची गंभीर समस्या निर्माण झाली असून कचरा घरात किती दिवस सांभाळायचा असा प्रश्न नागरिकांना पडलाय व मुंजवाड ग्रामपंचायत कोणत्याही प्रकारची नागरिकांना सहकार्य करत नसून दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप सदर महिलांनी केलाय. जर वेळेत घंटागाडी आली नाही तर ग्रामपंचायत कार्यालयाजवळच कचरा टाकण्यात येईल असा इशाराही महिलांनी यावेळी दिलाय. साचलेल्या कचऱ्यामुळे डास, मच्छर निर्माण होत आहेत व त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ लागल्यामुळे तसेच ग्रामपंचायतीकडून अवघे पंधरा ते वीस मिनिटे तोही सहा ते सात दिवसात पाणी पुरवठा केला जात असून त्यामुळे नागरिकांना पाणी पुरत नाही. त्यामुळे पाण्याची समस्या ही गंभीर स्वरूपात धारण झाली आहे. मुंजवाड ग्रामपंचायतीनं नागरिकांना पुरेल एवढा पाणी पुरवठा करावा अशी मागणी महिलांनी मोर्चाद्वारे केली आहे. तरी मुंजवाड ग्रामपंचायतीनं त्वरित याकडे लक्ष घालावे अशी मागणी महिलांनी मोर्चाद्वारे केली आहे. यावेळी सुनीता पवार, मेघा जाधव, शोभा आहिरे, मनीषा जाधव, बेबी जाधव, जिजाबाई गवळी, सुशीला जाधव, कुसुम पवार, अनिता जाधव, दमयंती वाघ, सरला वाघ, जयश्री वाघ, जयश्री खैरनार, अंजना पवार, गीतांजली वाघ, योगिता खैरनार, पूनम देवरे, आशाबाई सोनवणे, गो गौतमाबाई जाधव, सुनीता जाधव, मंगलाबाई खैरनार, कल्पना पवार, पंकज वाघ, सागर पवार, महेंद्र जाधव, सचिन जाधव, शिवाजी बागुल, पंढरीनाथ जाधव, किशोर पवार, सतीश पवार, अनिल पवार आदी महिला व पुरुष व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.